अजंग येथील अल्पवयीन भाविकाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात तपासाबाबत नव्याने काही कळत नसल्याने जनतेत अस्वस्थता वाढत असताना भायगावच्या नागरिकांनी कॅन्डल मार्च काढून भाविकास श्रद्धांजली वाहिली. यावेळी मोठ्या संख्येने महिला आणि मुलांसह नागरिकांनी सहभाग नोंदवला. आरोपीस फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यात आली.
भाविका ज्ञानेश्वर माले, राहणार चंदनपुरी, मामाचं गाव अजंग वडेल, यांचं फार दुर्दैवी निधन झालेलं आहे. तरी शोकाकुल बंधूंनो, रियाताईबद्दल जे काही दोन शब्द बोलतोय समजून घ्या. आज पहिला दिवस आहे आपला वेडवाकडं बोलण्याचा. ताईचं जे दुर्दैवी निधन झालं आहे त्यात आपलं भायगाव हे त्यात सामील झालेलं आहे. रियाताईला न्याय मिळवण्यासाठी सर्व आपले भाविक समाज सर्व जमलेला आहे त्या ठिकाणी. तरी सर्व गावाकडून रियाताईला श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण 5 मिनिट चप्पल बूट काढून घ्या. बोलत राहा. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
रिया दीदीला न्याय, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, रिया दीदीला न्याय, रिया दीदीला न्याय.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी दिला न्याय, दिला न्याय.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.